श्री गजानन विजय ग्रंथ प्रारंभ. श्रोते मंडळींनो, आपला मागल्या मागल्या भागामध्ये आपण अध्याय क्रमांक दोनच्या शंभर ओव्या झाल्या होत्या आपल्या वाचून. तर शंभरच्या नंतरच्या आपण बघूया. आपला अध्याय क्रमांक दोन चालू आहे. ओव्या वाचायला सुरुवात करण्याआधी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये गणगणगणात बोते लिहून पाठवा. चला तर मग मंडळी, आपण गजानन विजय ग्रंथ दुसऱ्या अध्यायाच्या शंभरपासून पुढल्या ओव्या वाचायला सुरुवात करूया. भा भाळी गंध केसरी, गळ्यात हार नाना परी, कोणी तुळशी मंजिरी वाहू लागले शिरावर. नैवेद्य नाना परीचे झाले समर समर्थार्पण साचे. भाग्य त्या बंकटलालाचे खचित आले उदयाला. ते बंकटलालाचे घर झाले द्वारका साचार. तया दिनी सोमवार वार शिवाचा होता हो. अवघ्या मंडळींनी आपले मनोरथ ते पूर्ण केले. एक मात्र त्यातून उरले इच्छाराम शेठजी. हा चुलत बंधू बंकटाचा होता भाविक मनाचा, भक्त असे शंकराचा. त्यासे ऐसे वाटले आता आहे सोमवार, मसी उपवास साचार. घरा प्रत्यक्ष शंकर चालते बोलते आलेच की. त्याची त्यांची पूजा अस्तमानी यथासांग यथासांग करोनी करू पारणा ऐसी मनी इच्छा त्याने धरिली असे. तो मना तो झाला अस्तमान, मावळासे मावळलासे नारायण. इच्छारामे केले स्नान प्रदोष वेळा लक्षुनी. पूजा साहित्य घेऊन साधू जे का गजानन त्यांचे केले पूजन परम प्रेमे करोनी. आणि विन विनंती केली वरी, झाले आहे दुपारी आपले ते भोजन जरी. परी आता काही खावे आपण जेवल्या वाचून, मी नाही घेणार अन्न, आहे मजला उपोषण सोमवारचे. गुरुराया, अवघ्या भक्तांचा हेत पुरला, माझा माझ्या मात्र राहिला, तो पाहिजे पुरविला तुम्ही कृपा करून.
जन कुतूहल दृष्टीने पाहू लागले तयास्थानी. इच्छाराम तो घेऊनी नैवेद्य आला परातीत. आंबे आंबेमोहर तांदळाचा, दोन मुदी भातसाचा, नानाविध पक्वान्नाचा थाट केला तयाने. जिलबी राघवदास मोतीचूर, करंजा अनारसे घिवर, शाखांचे नाना प्रकार वर्णन करावे कोठवरी. अगणित चटण्या कोशिंबिरी, वाडगा दह्याचा शेजारी, तुपाची ती वाटी खरी, ओदनाच्या सव्यभागास चार मनुष्याचे अन्न, ऐसा नैवेद्य परिपूर्ण समर्थापुढे आणून ठेवला इच्छारामाने. पाहून त्या नैवेद्यासी महाराज बोलले आपणासी, खातो खातो अहर्निशी ऐसे बोलसी गणप्या. खा हे आता अवघे अन्न, अघोऱ्या न करी अवमान, पाहो आले अवघे जन तुझ्या अघोरवृत्तीला. महाराज भोजना बैसले, अन्न अवघे पार केले, पात्री न काही ठेवी ठेविले मीठ लिंबू तेही पहा. आग्रहाचा प्रकार काय होतो अखेर, ते दावण्या साचार कौतुक केले गुरुवरे. खणानून उलटी खाल झाली, खाल्ल्या अन्नाची ती भली. ऐसी गोष्ट होती केली श्री रामदासे एकदा. खिरीची झाली वासना रामदासाचिया मना, तिची खोड मोडण्या जाना अख अखंड खीर प्याले की उलटी होता परत, ती भक्षू लागले सद्गुरुनाथ. श्री रामदास स्वामी समर्थ वासनेसी जिंकावया. तैसे लोकाग्रहाला घाला घालावयासी शीघ्र आळा. हा उलटीचा प्रकार केला अंगी बळ असोनिया. सत्पुरुषाचे आचरण पुढील पिढीला साधन होते कराया रक्षण निसर्गाच्या धर्माचे. तेच समर्थे येथे केले, लोकांलागी सुचविले, आग्रह करणे न चांगले, तो विपरीत फळ देई. असो उलटी झाल्यावरी जागा केली साफसारी, नेऊन बैसविले पहिल्या परी स्ना स्थान घालून महाराजा. नरनारी दर्शने घेती महाराजांची आनंदवृत्ती. तो भजन करण्याप्रती दिंड्या आल्या दोन. तेथे आवाज त्यांचे सुस्वर, खडे पहाडी मनोहर, विठ्ठलाचा नामगजर करू लागले आवडीने. इकडे महाराज असती आसनी होते ते वदले वदनी, भजनाची या मिशनी गणगण गणात बोते. ते हेच सर्वदा सर्वदा त्यांचे भजन करीती टिचक्या वाजवून. ऐसा झाला आनंद जाण रात्रभरी ते ठाया. गणगण हे त्यांचे भजन हमेशा चाले म्हणून लोकांनी दिले अभिधान गजानन हे तयाला. जो स्वयंमेव ब्रह्म झाला, नामरूप कोठून त्याला, नामरूपाचा गलबला प्रकृतीचा आश्रयास.
असती भाती प्रिया ठायी योगेश्वर निमग्न राही. त्या आनंदा न वर्णवे काही त्याची उपमा त्यालाच. असे. आषाढीसी पंढरपूर वा सिंहस्थी गोदातीर वा कुंभमेळ्यासी साचार गर्दी होते हरिद्वारी. त्यापरी शेगावात बंकटलालाच्या घरात लांबलांबून असंख्यात जन येते दर्शना. स्वामी समर्थ गजानन हेच विठ्ठल नारायण निश्चय विटेस ठेवून पाय उभे राहिले. त्यांचे वचन गोदातीर आनंद हा हरिद्वार गजबजले शेगाव नगर सदन राहुळ बंकटाचे. जो ब्रह्मपदा पोचला जात कोठून उरली त्याला. सूर्याचिया प्रकाशाला अवघे आहे सारखे. नित्ययात्रा नवी येई समाराधना होती पाही. त्या ते वनिता शेषही थकून जाईल निःसंशय. तेथे माझा पाड कोण मी कीटका समान. अवघे वदे गजानन निमित्त करून माझ्या मुखा. समर्थाची दिनचर्या सांगतो थोडी या ठाया. अगाध त्यांचे चरित्र गाया मज पामरा मती नसे. कधी करावे मंगलस्नान कधी हाळात जाऊन कधी कधी प्राशन करावे गढूळ जलाते. त्यांच्या दिनचर्येचा नियम नव्हता एक साचा. प्रकार वायूच्या गतीचा नये ठरविता कोणासी. चिल चिलमीवरी प्रेम भारी ती लागे वरचेवरी. नव्हती आसक्ती तिच्यावरी ते केवळ कौतुक. असो आता पुढील अध्याया भाव ठेवा ऐकावया. आली पर्वणी साधावया वेळ करू नका हो. हे श्री गजानन चरित्र आदर्श हो भाविकाप्रत. हेच विनवी जोडून हात दासगणू ते. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभम भवतु. इति श्री द्वितीय अध्याय समाप्त. इति श्री गजानन विजय ग्रंथ द्वितीय अध्याय समाप्त. गण गण गणात बोते.